आलेली आहेत, जी काही लोक सामाजिक क्षेत्रात काम करतात, त्या सगळ्या लोकांना इथे माहीत असेल की स्वतःच्या घरचं लग्न, स्वतःच्या घरातली मुंज, सत्यनारायणाची पूजा किंवा काही छोटा कार्यक्रम असेल, त्यावेळेला त्या माणसांच्या काखेमध्ये किती घाम येतो हे त्या माणसांनी विचार करावा. एवढा मोठा कार्यक्रम अरेंज करणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. दुसरी गोष्ट, असे कार्यक्रम कुठेही गुरुजी झालेले मी तरी पाहिलेले नाही. ब्राह्मण संघ किंवा आमच्याही ज्या काही शाखा आहेत त्या शाखांमध्ये पाहिलं असे कुठेही कार्यक्रम झाले नाही. आम्ही स्वरूपात जे छोट्या स्वरूपात पुरोहित वर्ग घेतो तो फार वेगळा आहे, हा फार वेगळा आहे. आणि ही एक चांगली विचारधारा समाजामध्ये गेलेली आहे. ही आज जी 108 लोक आलेली आहेत ही कुठे कुठे जातील, तसं मी काल आमच्या चिपळूण साहेबांना सांगितलं की उद्या तुमच्या सिंधुदुर्गामध्ये किंवा ह्याच्यामध्ये असे स्वरूपाचे कार्यक्रम तिथे व्हायला हरकत नाही, कारण का ते स्वतः वेदपाठ शाळा चालवतात. आज अनेकांना इथे आपल्याला हे करायची इच्छा आहे म्हणून इच्छा आहे. मी तुम्हाला एकच सांगतो की एकदा अकबराने बिरबलाला सांगितलं, मला अप्रामाणिक आणि प्रामाणिक माणसांची यादी द्या. तर तो म्हणाला हे कसं शक्य आहे? तर तो म्हणाला हो देतो उद्या. त्यांनी बाहेर दोन हौद ठेवले आणि दिवंडी पेटवली की म्हणे जो प्रामाणिक असेल त्यांनी दूध टाकायचं, जो अप्रामाणिक असेल त्यांनी पाणी टाकायचं. आणि सगळे हौद बंद होते. प्रत्येकाने जाऊन, कोण बघणार नाहीये, प्रत्येकाने जाऊन आपापला लोटा खाली टाकला. दुसऱ्या दिवशी हौद उघडले गेले, त्यावेळेला दोन्ही हौद पाण्याने तंतोतंत भरले होते. बिरबलाचा मुलगा म्हणाला मी काय करायचं, पण तुझी काय इच्छा आहे? तर तो म्हणाला मला दूध टाकायचं आहे. तर म्हणे दूध टाक तू. तर तो म्हणाला की माझ्या एका लोटीने हौद भरणार आहे का? तर तो म्हणाला हौद भरणार नाहीये, संपूर्ण हौद दुधाचा होणार नाहीये, पण पाण्याचा रंग नक्की बदलेल, लोक विचार करायला लागतील. अशा स्वरूपाचे कार्यक्रम कुठेतरी होतात, ते आपणही ऑर्गनाईज करू. आणि हे जे लोन आहे, गेल्या वर्षी माझ्यामध्ये तुमच्याकडे 50 जण होते, यावेळेला 108 जण आलेले आहेत. ही 108 जण ज्यांना कोणाला काम करायची इच्छा आहे ते आपापल्या प्रांतात सुद्धा करण्याची त्या लोकांना शक्ती मिळेल आणि एक संवेदना मिळेल. कारण का ज्या वेळेला यांचं हे आलं आमच्या पुरोहित वर्गात, त्यावेळेला मी सांगितलं गुरुजी आमच्याकडे घ्या. ते म्हणाले तुम्ही अरेंज करा. निवासी शिबिर मी सुद्धा केलेली आहे 3-3 दिवसाची. 10 दिवसाचा हा आटाटोप शक्य नाहीये, कारण का हे सगळं अरेंज करताना कुठे कुठे घाम येतो हे त्या माणसांनाच कळतं, बाकी कोणाला कळत नाही. त्याच्यामुळे दुसरी गोष्ट, बर्वे काका तेही तेवढीच वर्गणी देऊन इथे आले.
अगदी खरं.
त्यांना कोणीही अपॉइंटमेंट लेटर दिलेलं नाही की तुम्ही ह्या संपूर्ण शिबिराचे संयोजक आहात, असं कोणी दिलं. ते आपल्या पद्धतीने करतात. ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांना मदत करावी, ज्यांना शक्य नाही त्यांनी त्यांना मदत करू नये. आहे त्याच्यामध्ये काय मी जर काही जास्त कमी बोललो असेल तर माफी असेल.